जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. बंधूंनो, मी Siddhartha More. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण थोडंसं वेगळं आहे. बंधूंनो, दरवर्षी गणपती येतात, दरवर्षी नवरात्री येतात, सण येतात आणि या सणांमध्ये प्रत्येक मनुष्य आनंद व्यक्त करत असतो. परंतु बऱ्याचशा लोकांना हे सण आवडत नाहीत, कारण ज्या पद्धतीनं साजरे केले जातात, ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये धांगडधिंगा होतो, ज्या पद्धतीनं गर्दी होते, ह्या सगळ्यांपासून लोक अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतात. असा खूप मोठा वर्ग आहे ज्यांना हे सगळं आवडत नाही. त्यांना वाटतं की ज्या उद्देशासाठी हे सण साजरे करण्यात येत होते तो उद्देश मात्र त्याच्यामध्ये दिसत नाही. आणि म्हणून अशा लोकांचा आम्ही विचार केला आणि म्हणून आम्ही अनेक वर्षांपासून मी जोतिराव फुले बोलतोय ह्या नाटकाच्या माध्यमातून थिएटर शो लावत असतो आम्ही या दरम्यान आणि लोकांना बोलवत असतो आणि लोक तिकीट काढून तिथे येत असतात. यावर्षी आम्ही थोडासा वेगळा प्रयत्न केला. मग आपण थिएटरला का लावायचं, मग गणपती मंडळांमध्येच आपण जाऊन हे प्रयोग का नाही साजरे करायचे? आणि यासाठी आम्ही आपल्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आणि यासाठी चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला. जी मंडळं किंवा ज्या सोसायट्यांमध्ये पारंपरिक पद्धतीनं हे उत्सव साजरे केले जायचे तिथे मात्र यावर्षी पारंपरिक कार्यक्रमांना बाजूला सारून मी जोतिराव फुले बोलतोय या नाटकाचं तिथं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी अशा सगळ्या मंडळांचं आणि त्या सोसायट्यांचं आणि त्या मंडळावरील कार्यकारिणीचं मी आभार मानतो, कारण तुमच्यामुळं ह्या चांगल्या कामाला सुरुवात होत आहे. तर बंधूंनो, हा उपक्रम करण्यामागचा आमचा हेतू फार प्रांजळ आहे. आजकाल प्रत्येक महापुरुषांना जातीपातींमध्ये वाटून घेतलेलं आहे, प्रत्येक गटातटात वाटून घेतलेलं आहे. त्यामुळं महापुरुषांचा खरा मतित अर्थ समाजापर्यंत पोचत नाही. ज्या उद्देशासाठी खऱ्या अर्थानं हे उत्सव साजरे करण्यात आले होते ते ते उद्देश मात्र साजरे होताना दिसत नाहीत. त्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत आणि असंच जर होत राहिलं तर समाज भरकटला जाईल आणि महापुरुषांचे विचार कधीच लोकांपर्यंत पोचले जाणार नाही. मला वाटतं की हाच एक मार्ग असतो. ज्या उद्देशासाठी सणांची निर्मिती केली जाते त्यांना न्याय द्यायचा असेल, त्या महापुरुषांच्या म्हणण्याला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर महापुरुषांचे विचार अशा कार्यक्रमांमधून सादर होणं फार गरजेचं आहे. त्यातून प्रबोधन होणं गरजेचं आहे, जेणेकरून महापुरुषांचेही विचार समाजासाठी किती उपयोगाचे आहेत हे लोकांना कळतील. असं जर घडलं तर निश्चितच परिणामी आपल्या देशाचं, आपल्या समाजाचं भलं होणार आहे. आणि महापुरुषांचा हेतू वाईट नसतो. आपण त्यांना एकमेकांमध्ये वाटून आपण चुकीच्या पद्धतीनं परंपरा निर्माण करत आहोत आणि हे बदलण्यासाठी आपल्याला मी जोतिराव फुले बोलतोय या नाटकाचे आयोजन आपल्या भागामध्ये व्हावं अशी मी आपणास आवाहन करतो. खऱ्या अर्थानं त्यांचं काम समाजापर्यंत पोचवायचं असेल, खऱ्या अर्थानं समाजामध्ये क्रांती घडवायची असेल आणि सणांचं पाठीमागं साजरं करण्यापाठीमागं जो उद्देश आहे तोही साध्य करायचा असेल तर महात्मा फुलेसारख्या नाटकाचं आयोजन आपापल्या वेगवेगळ्या मंडळांमध्ये होणं गरजेचं आहे. त्यामुळं काय होईल तर महात्मा फुलेंचे विचार काय आहेत हे लोकांना कळतील. दुसरी गोष्ट की त्यांनी कुठल्या जातीपुरतं हे काम केलं नव्हतं, शिक्षण प्रचाराचं प्रसाराचं काम जातीपुरतं केलं नव्हतं, कुठल्या गटापुरतं केलं नव्हतं, तर सर्वांसाठी केलं होतं. दुसरी गोष्ट की महापुरुषांचे विचार हे एका गटापुरते किंवा एका जातीपुरते किंवा एखाद्या किंवा एखाद्या धर्मापुरतं मर्यादित न राहता ते सर्व समावेशक होतील आणि जे त्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं होतं ते खऱ्या अर्थानं सफल होईल असं मला वाटतं. आणि ह्या कार्यात प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. प्रत्येकाने जर हातभार लावला तरच हे काम साध्य होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून हा प्रामाणिक आमचा हेतू आहे की आपण ह्या गणपती उत्सवांमध्ये कार्यक्रम ठेवा, एंटरटेनमेंटही असू द्यात, परंतु त्याचबरोबर प्रबोधनही होऊ द्यात, जेणेकरून समाजामधली दुरी, एकमेकांबद्दलचे आकस, एकमेकांबद्दलचे हेवे देवे, एकमेकांबद्दलचे समज गैरसमज हे सगळे दूर होतील आणि सामाजिक सलोखा निर्माण होईल, विचारांची घेवाणदेवाण होईल आणि राष्ट्रीय ऐक्य साधण्यासाठी याचा उपयोग होईल. आणि अशा पद्धतीनं जर हे उपक्रम राबवले गेले तर निश्चितपणानं महात्मा फुले असतील किंवा कुठलेही महापुरुष असतील त्यांचा हेतू साध्य होण्यास मदत होईल. आणि आपण सगळ्यांनी मिळून जर असं कष्ट घेतले तर निश्चितपणानं येणारी पिढी ही चांगली असेल, उज्ज्वल असेल. या माध्यमातून महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोचले तर येणारा समाज हा प्रगल्भ होईल आणि त्यांच्यामध्ये जातीयतेचे बीज, धर्माचे बीज, अंधश्रद्धेचे बीज हे पेरले जाणार नाहीत, तर त्या उलट एक चांगला समाज निर्माण होईल. आणि चांगला समाज निर्माण करण्यासाठी आपण हे काम करणं फार गरजेचं वाटतं. आपण वेगवेगळ्या ठिकाणी, आपल्या मंडळांच्या ठिकाणी, आपल्या सोसायट्यांमध्ये हे प्रयोग करावेत, आयोजन करावेत असे मी आपणास विनंती करतो. ज्या ज्या मंडळांनी हे आयोजन केलेलं आहे, सोसायट्यांनी आयोजन केलेलं आहे, मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि ज्या ज्या लोकांना वाटतं की आपल्या इथंही असा प्रयोग व्हायला हवा आहे, आपल्या इथंही असा हा उपक्रम व्हायला हवा आहे, तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.